डोंगराच्या पायथ्याशी आणि वझर धरणाला लागून असलेले पुनर्वसित गाव जैतादेही. गाव लहान आणि तितकं सुंदर. तेथील शिक्षकांनी पुढाकार घेऊन ज्ञान आणि पर्यावरणातील दृष्टीने समृद्ध केलेली जिल्हा परिषदेची शाळा. येथे तीन शिक्षक आणि सात वर्ग आहेत. येथील शिक्षक हे शिक्षणाबरोबर विविध नवनवीन गोष्टी करत असतात. यामध्ये आतापर्यंत नरेगाची जोड देऊन विविध प्रकारची फळे झाडे, फुलझाडे आणि औषधी वनस्पती समावेश करून वृक्षारोपण केले. यामुळे शाळेचा परिसर हा हिरवागार झाला आणि याची काळजी विद्यार्थी घेत असतात. शाळेच्या व्हरांड्यात आणि वर्गखोलीत विद्यार्थ्यांनी प्लास्टिकच्या कॅन आणून त्यामध्ये पण विविध झाडे, रोपे, औषधी वनस्पती लावले आहेत. तसेच विविध सामाजिक उपक्रम आणि अभिनव उपक्रम शिक्षकांच्या मदतीने शाळेत पार पडत असतात. त्यामधील बीज संकलनाचा हा अभिनव उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती म्हणजेच चौदा एप्रिल दोन हजार बावीस पासून सुरू केला आहे. यांनी शपथ घेतली की आम्ही निसर्ग सेवेसाठी कटिबद्ध राहू आणि या बीज संकलनाच्या मोहिमेला सुरुवात केली. हे विद्यार्थी सकाळी सात वाजता एकत्र येऊन शिक्षकांसोबत जंगलात जाऊन स्थानिक प्रजातीच्या झाडाच्या बिया गोळा करतात, त्याचं व्यवस्थित संकलन करतात. यासाठी निरुपयोगी प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करतात. आतापर्यंत जवळपास चौवेचाळीस प्रकारचे बीज या विद्यार्थ्यांनी गोळा केले आहेत. यामध्ये गुंज, गोकर्णी, कांचन, बेल, रिठा, रामफळ, टेंभुर्णी, भुत्या, कांचन मोठा, पांगरा, काटेसावर, वाघखनी, बेल, वावळ, हळदवेल, हादगा, शेंद्री, अश्वगंधा, तुरळी, शिरीष, चिंच, विलायची चिंचा, तरवट, देवतोरोडा देवत्रोटा, अंबाडी, पारिजातक, अर्जुन, तुळस, करंज, शेवगा, विधारी कंद, एरंडी इत्यादी व याहून अधिक बियांचा समावेश आहे. हे करीत असताना या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळावी एवढ्याच रखरखत्या उन्हात ही मुले पर्यावरणीय दृष्टीने वाटचाल करत आहेत, हे बघून एक वेगळाच आनंद वाटत आहे. आणि एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त शाळेत झेंडावंदन करून या विद्यार्थ्यांना पाणी फाउंडेशनच्या टोप्या वितरण करण्यात आल्या. तब्बल त्रेचाळीस विद्यार्थी व इयत्ता आठवीचे सात विद्यार्थी या बीज संकलनासाठी तयार होऊन निघाले. निघताना हम होंगे कामयाब हे गीत म्हणून जंगलांच्या दिशेने प्रवास सुरू केला. जंगलात गेल्यावर सगळेजण एका चिकित्सक दृष्टीने प्रत्येक झाडाचे निरीक्षण करत होते, बिया जमा करत होते. यामध्ये वर्ग चौथी ते सातवी व दुसऱ्या शाळेतील आठवीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. बीज संकलन करत असताना मुलं मुली गाणे म्हणत होते आणि आश्चर्याची बाब म्हणजे या बहुतांश झाडाच्या बियांची नावे पाठ होती. बी काढणे, ते व्यवस्थित बॉटलमध्ये ठेवणे हे त्यांचं काम अगदी व्यवस्थित सुरूच होते. जंगलात उतार आणि टेकड्या जिथं नीट व्यवस्थित उभं सुद्धा राहता येत नाही अशा ठिकाणी हे विद्यार्थी एकमेकांना हात देऊन तेथून बीज संकलन करत होते. जसजसे टेकडीवर चढत होते तसतसे ऊन वाढत होते, मात्र विद्यार्थी न थकता मोठ्या आनंदाने हे काम करत होते. या विद्यार्थ्यांचा मानस आहे की असे अधिकाधिक प्रजातीचे बीज गोळा करून त्यांची नर्सरी तयार करायची आणि एक हजार एकशे अकरा रोपांची रोपवाटिका करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी केला आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.